नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात तांबड माती प्रकारची जमीन आढळते? महाबळेश्वर. धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. महाराष्ट्र राज्य सरकारी आदिवासी विकास महामंडळाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? नाशिक. कोयना धरणातील जलाशय कोणत्या नावाने ओळखले जाते? शिवसागर. नारायणपेठेतील साड्या ही महाराष्ट्रातील खालील कोणत्या क्षेत्राची पारंपरिक साडी आहे? पुणे. भारत देशामध्ये चित्ता या प्राण्यांचे खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय अभयारण्यामध्ये पुनर्वसन करण्यात आले आहे? कुनो. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्याने कोणत्या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केली? COVID-19. भगवा ही कोणत्या पिकाची बहुचर्चित जात आहे? डाळिंब. लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? मणिपूर. राष्ट्रीय स्तरावर महत्त्वाचे गणले जाणारे परळी वैजनाथ येथील औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर या शहराचे पूर्वीचे नाव काय होते? एलिचपूर. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA कोणत्या शहरामध्ये आहे? पुणे. पंढरपूर येथे अर्धवर्तुळाकार चंद्रासारख्या आकार धारण करणाऱ्या कोणत्या नदीस तेथे चंद्रभागा असे संबोधले जाते? भीमा. किमान मिळकत हमी कायद्याची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते? राजस्थान. पुणे हे शहर कोणत्या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? मुळा व मुठा. जळगाव जिल्ह्यातून पुढीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो?
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6. मोहाच्या झाडाला गोंडी भाषेत काय म्हणतात? इरुपमरा. प्रतापगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. माडिया भाषेत चादला या शब्दाला काय म्हणतात? 1 व 2 दोन्ही बरोबर आहे. भंडारदरा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? मुंबई. पश्चिम घाटात सर्वाधिक उंचीचे शिखर कोणते आहे? अन्नाईमुडी. खालीलपैकी कोणता पर्याय योग्यरित्या जुळत नाही? महाबळेश्वर, गोदावरी. खालीलपैकी कोणती नदी पूर्ववाहिनी नाही? मही. महाराष्ट्र राज्यात लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेले जिल्हा कोणता? गडचिरोली. ऑपरेशन फ्लड प्रोग्राम कशाशी संबंधित आहे? वाढीव दूध उत्पादन व संकलन. यवतमाळ जिल्ह्यात कोणती आदिवासी जमाती आढळतात? यापैकी सर्व. कोकणात कोणती वने आढळतात? उष्णकटिबंधीय सदाहरित. उस्मानाबादमधून कोणत्या डोंगररांगा जातात? बालाघाट. कोणत्या नदीच्या खोऱ्याने राज्यातील एकूण क्षेत्रापैकी जवळजवळ निम्मे क्षेत्र व्यापले आहे? गोदावरी. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.